आज आपण उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम म्हणजे पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी म्हणजेच रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारी जो आपण असाक्षर व्यक्तींचा पेपर घेणार आहेत त्या संदर्भात पेपर कसे घेतात या संदर्भात देखील मी पहिला व्हिडिओ काढलेला आहे. तो व्हिडिओ माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. यानंतर आपल्याला कोणकोणते अहवाल प्रपत्र भरून द्यायचे, किती प्रतीत भरून द्यायचे या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. कोणकोणते प्रपत्र आपल्याला भरून द्यायचे. तर बघा, परीक्षा संपल्यानंतर करायचे कामकाज. परीक्षा संपल्यानंतर मुख्याध्यापकांनी गट शिक्षण अधिकारी म्हणजे यू आर सी प्रमुखांना केंद्र प्रमुखामार्फत तीन प्रतीत सर्व प्रपत्र हार्ड कॉपी स्वाक्षरीसह परीक्षे परीक्षेच्या दिवशी सादर करावी. आता केंद्र प्रमुखांना तीन प्रतीत कोणकोणते द्यायचे या ठिकाणी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा, मुख्याध्यापकांनी उत्तरपत्रिका व इतर अभिलेखे शाळा स्तरावर जतन करून ठेवावेत. परीक्षा नियोजन व आयोजन खर्चाचा तपशील व्हाउचर पावत्या शाळा स्तरावर ठेवाव्यात. उत्तरपत्रिका दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत तपासून घ्याव्यात व गुण गुण नोंद गुण नोंद देण्यात आलेल्या एक्सेल शीटमध्ये अचूक माहिती दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत भरावी. या ठिकाणी प्रपत्र कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, पहिला जो प्रपत्र आहे केंद्र संचालक अहवाल प्रपत्र एक, हा आपल्याला चार प्रतीत घ्यायचे, चार प्रतीत भरायचे, एक प्रत आपल्याकडे ठेवायची आणि तीन तीन प्रती तीन प्रती आपल्याला केंद्र प्रमुखामार्फत गट शिक्षणाधिकारी साहेबांना द्यायचे आहे. त्यानंतर परीक्षा केंद्र खर्च अहवाल प्रपत्र दोन हे देखील आपल्याला चार प्रती काढून ठेवा, तीन प्रत केंद्र प्रमुखामार्फत गट शिक्षणाधिकारी साहेबांना द्यायचे, याची देखील चार प्रत काढून ठेवा, एक प्रत आपल्याला ठेवा आणि तीन प्रत वरिष्ठांना द्या. त्यानंतर बघा, हा कर्मचारी उपस्थिती पत्रक प्रपत्र तीन हे आपल्या कार्यालयीन आपल्या दप्तरी ठेवा, हे भरून आपल्या दप्तरी ठेवा. नंतर बघा, परीक्षार्थी स्वाक्षरीपट याचे देखील चार प्रती काढा, तीन प्रत केंद्र प्रमुखामार्फत गट शिक्ष गट शिक्षणाधिकारी साहेबांना द्या, याचे देखील चार प्रती काढा, एक प्रत आपल्या शाळेत ठेवा, तीन प्रत वरिष्ठांना द्या. त्यानंतर या ठिकाणी प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका प्रथम पृष्ठावरील सूचना आहेत, त्या आपल्या परीक्षार्थी सूचना पर्यवेक्षकांनी पर्यवेक्षकांनी वाचून समजून सांगणे, हे समजून सांगा. नंतर बघा, केंद्र संचालक नियुक्तीपत्र हे आपल्या शाळेच्या दप्तरी ठेवा.
नंतर बघा हे नियुक्तीपत्र बघा, केंद्र संचालकांनी आपल्या शाळेतील शिक्षकांना म्हणजे पर्यवेक्षक, परीक्षक, लिपिक, परिचर याचे देखील चार प्रती काढून ठेवा आणि प्रत्येकाला एक एक प्रत्येक शिक्षकाचा एक एक भरून ठेवा, आपल्या दप्तरी ठेवा. नंतर बघा ताकीद, इशारा, दर्शनी फलक हे जे लिहिलेले बघा याची प्रिंट काढा आणि त्या दिवशी दर्शनी भागावर लावा परीक्षेच्या दिवशी. बघा हा नोंदणी फॉर्म आहे, जेवढे असाक्षर व्यक्ती असतील तेवढे असाक्षर व्यक्तींचं नोंदणी फॉर्म भरून ठेवा, आपल्या दप्तरी ठेवा. परीक्षा संपल्यानंतर केंद्र संचालकांनी यांना सादर करायची कागदपत्रे आणि शाळा स्तरावर जतन करायची कागदपत्र कोणकोणती, शाळा स्तरावर ठेवायची नसती म्हणजे दस्तऐवज म्हणजे कागदपत्र कोणकोणती शाळेत ठेवावं लागणार आपल्याला. परीक्षार्थी यांचे परीक्षेसाठी भरलेले नोंदणी फॉर्म, गट शिक्षणाधिकारी यू आर सी प्रमुख यांना सादर केलेला अहवाल प्रपत्राच्या प्रती बघा आपण जो तीन तीन प्रती देणार आहेत आणि एक प्रत आपल्याकडे ठेवणार आहेत, एकूण चार प्रत काढायची, तीन प्रत त्यांना द्यायची, एक एक प्रत आपल्या दप्तरी ठेवायची. उपस्थित परीक्षार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका, विविध स्वाक्षरीपट व नियुक्तीपत्र ओ सी, परीक्षापूर्व नियोजन बैठक इतिवृत्त हे सर्व शाळेत ठेवायचे आपल्याला. परीक्षार्थींचे सर्व माहिती गुण गुणदान नोंद असलेली प्रमाणित एक्सेल शीटची हार्ड व सॉफ्ट कॉपी, केंद्र खर्च अहवाल, खर्चाच्या पावत्या, व्हाउचर, उपयोगिता प्रमाणपत्र, केंद्र संचालक अहवाल, परीक्षा केंद्रात भेट दिलेल्या अधिकाऱ्यांचे भेट अहवाल. आता बघा परीक्षा संपल्यानंतर केंद्र संचालकांनी गट शिक्षण अधिकारी म्हणजे यू आर सी प्रमुख यांना सादर करायचे अहवाल प्रपत्रे कोणकोणती. बघा मी बोललो बघा केंद्र संचालक अहवाल जो जायचा आपल्याला जो प्रपत्र पहिला एक आहे तो तीन प्रती त्यांना द्यायची आहे. त्याच्यानंतर केंद्र खर्चाचा अहवाल तीन प्रती द्यायचे, परीक्षार्थी स्वाक्षरीपट तीन प्रती द्यायचे, परीक्षार्थीचे सर्व माहिती गुणदान तक्ता असलेली प्रमाणित एक्सेल शीटची सॉफ्ट कॉपी आपल्याला ती भरून द्यायची बघा पंचवीस तारखेला ती द्यायची. परीक्षा केंद्रात भेट दिलेल्या अधिकाऱ्यांना भेट अहवाल, भेट परीक्षा केंद्रात भेट दिलेल्या अधिकाऱ्यांचा भेट अहवाल ते देखील तीन प्रती द्यायची आपल्याला. विविध अहवाल प्रपत्राच्या आवश्यक तेवढ्या प्रती केंद्र संचालकांनी परीक्षेच्या आदल्या दिवशी प्रिंट काढून ठेवाव्यात. आता हा जो आहे बघा परीक्षा केंद्र भेटीचा अहवाल हे देखील आपल्याला चार प्रती काढायचे आहेत, तीन प्रती वरिष्ठांना द्यायचे आहेत, एक प्रत आपल्या दप्तरी ठेवायची आहेत. ही पी डी एफ मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.